की अ, ज्या परीक्षेसाठी वर्षानुवर्ष मेहनत घेतली जाते आणि ती परीक्षा द्यायला आपण प्रवेशद्वारात आपण आपल्याला जे सेंटर आहे त्या दालनात पोहोचतो आणि तब्बल वीस मिनिटं बाकी असतात, पण तरी सुद्धा गर्भवती महिला सुद्धा याच्यामध्ये होत्या, त्यांना सुद्धा प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. एक सेकंड.
मी दहा वाजून दहा मिनिटांनी प- परीक्षा दालनात हजर झाल्यानंतर गेटजवळ गेल्यानंतर मी त्यांना आतमध्ये येऊ द्या अशी रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी मला आतमध्ये येऊ दिलं नाही व माझ्यासमोर गेट बंद करून मला बाहेर ढकललं.
आमच्या दोघींना ढकललं त्यांनी सोबत. आम्ही दहा वाजून दहा मिनिटांनी दोघे हजर असताना
ढकलणाऱ्या महिला महिला कर्मचारी होत्या?
महिला कर्मचारी कर्मचारीच होते आतमधले.
महिला महिला होत्या की पुरुष होते?
गेट नाही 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 गेट जेंट्स होता. तिथे जे कर्मचारी बाहेर बसलेले होते ते जेंट्स होते आणि त्यांनी आम्हाला दोघींना दहा वाजून दहा मिनिटांनी आतमध्ये आल्यानंतर आम्ही गेट लोटल्यानंतरही त्यांनी आम्हाला अक्षरशः ढकललं की येण्याचा प्रयत्नही पुशही करू दिला नाही. डोर पूर्ण लोटून दिलं त्यांनी आम्हाला.
अरे टाइम ओव्हर झाला
रिक्वेस्ट केली, एवढी रिक्वेस्ट केली की सर दोन मिनिट वेळ आहे, तर ते बोलले की आम्ही आलो तेव्हा पार्किंगला इथे जागा नाही आहे म्हणून आम्हाला फोर व्हीलर पार्क करायला दूर जावं लागलं.
हा मॅम उघडा म्हणून परत त्यांनी नाही
तिथून येईपर्यंत यांनी गेट बंद केलं.
गेट बंद.
असं को सेंटर देण्याच्या आधी सरकारने पाहायला पाहिजे की जर तुम्ही इथे सेंटर देत आहे तर निदर्शन पाट्या लावायला पाहिजे की हे सेंटर इथे आहे. आणि बाहेरगावावरून जे लोक येत आहे, मॅडम नांदुऱ्यावरून आलेले आहे, त्यांना गाडी पार्किंग कर
मी नांदेडहून आलेली आहे.
परीक्षेपासून वंचित ठरल्या आता.
हो, बस गेट पर्यंत पोहोचल्यानंतर त्यांनी बंद केला.
परीक्षेपासून वंचित ठरलेलं आहे.
नंतर मी विचारलं की का बरं तुम्ही बंद केला, तर म्हणत टाइम ओव्हर झाला म्हणत नाही यायचं.
कारण यांना पण गाडी पार्किंग करायला वेळ लागला मॅडम.
आणि दहा वाजून दहा मिनिटं
ह्या पार- गाडी पार्किंग करायला तिकडे गेल्या तर तिकडे रोड रोड खराब आहे, तिकडे रोड खोदलेला आहे, त्यामुळे त्यांना वेळ लागला.
एक तर स्कूल दिसली नव्हती, आम्ही मॅपवरती बघितलं, पण तरी बी त्याच्या हा वेळ लागला आम्हाला इथे यापर्यंत.
ठीक आहे आता.